नमस्कार भावांनो, जय शिवराय. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. मित्रांनो, आजचा काही जो व्हिडिओ असेल थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल. भावांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भावांनो, या व्हिडिओमध्ये आपण पेन टूल व्हिडिओमध्ये पेन टूलने फोटो कसे कट करतात ते समजून प्रॉपर व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. पूर्ण बघितल्यानंतर जर आजचा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आजचा जो काही व्हिडिओ असेल कशा पद्धतीने झाला. चला सर्वप्रथम आपला आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वप्रथम तुम्हाला फोटोशॉप ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर भावांनो, तुम्हाला जो पण फोटो तुम्हाला कट करायचा आहे तो सर्वप्रथम तुम्ही फोटोशॉप ॲप्लिकेशनमध्ये ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर ओपन नसन करता येत तर इथं न्यू करायचं आहे. न्यू केल्यानंतर आपण साईज टाकायची, क्रिएट म्हणायचं आहे. क्रिएट म्हटल्यानंतर 2 नंबरला ओपनचा ऑप्शन येईल. तुम्ही ज्या फोल्डरमध्ये तुम्ही फोटो सेव्ह केलेला आहे तो सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे आणि फोटोशॉप ॲप्लिकेशनमध्ये ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला मी संपूर्ण डिटेल कशा पद्धतीने फोटो कट करायचा ते तुम्हाला सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा न स्किप करता. सर्वप्रथम आपण एक फोटो घेतलेला आहे. एक फोटो कट करण्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने मी एक फोटो घेतलेला आहे. सर्वप्रथम तुम्हाला बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं, म्हणजे फोटोवर क्लिक केल्यानंतर लॉकचं बटन आहे ते काढून टाकायचं आहे. काढून टाकल्यानंतर फोटो झूम करायचा आहे. पेन टूल ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पेन टूल ऑप्शन सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला पी दाबायचा आहे कीबोर्डमधला, पेन टूल आपला सिलेक्ट होईल अशा पद्धतीने. सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम फोटो झूम करून घ्यायचा आहे. पेन टूलना फोटो कट करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही फोटो झूम करून घ्या. झूम केल्यानंतर अल्टपासलं मोठं की बटन असतं त्याने अशा पद्धतीने तुम्हाला खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर झूम करायचं आहे. झूम केल्यानंतर कोणत्याही एका साईडला तुम्हाला पेन टूलचा बिंदू सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही ह्या साईडला करू शकता किंवा साईडला करू शकता. अशा पद्धतीने ज्या साईडनं तुम्हाला फोटो कट करायचा आहे तिथून सर्वप्रथम तुम्ही बिंदू घेऊन ठेवा. सपोज आता मी तुम्हाला इथं बिंदू घेऊन दाखवतो. बिंदू घेतल्यानंतर पेन टूलमधून 3 बिंदू निघतात अशा पद्धतीने. हे तीन बिंदू निघाल्यानंतर तुम्हाला कशा प्रॉपर कसा कट करायचा आहे ते तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम झूम केल्यानंतर अशा पद्धतीने घ्यायचं आहे. घेतल्यानंतर घेतल्यानंतर तुम्हाला माऊसचं लेफ्ट बटन दाबून अशा पद्धतीने वर वाढायचं आहे. वर वाढल्यानंतर अशा पद्धतीने तीन बिंदू येऊन जातील. तुम्हाला मधलावाला बिंदू घ्यायचा आहे. त्या वरचं कट करण्यासाठी, यो बिंदू कट करण्यासाठी तुम्हाला अल्ट बटन दाबायचं आहे आणि माऊसचं लेफ्ट बटन दाबून त्या बिंदूवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पुढची रेष आपल्याला बिंदू कट होऊन जाईल. कट झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जर ते केलं नाही तर जर तुम्ही आता सपोज तुम्ही अशा पद्धतीने पुढं वळला तर तुम्हाला जसं काय असा घ्यायचा आहे ते अशा पद्धतीने तुम्हाला मधल्या बिंदूपासून अशा पद्धतीने एक लाईन वर येईल. त्याच्यामुळं तुम्हाला अल्ट बटनचा वापर करायचा आहे पेन टूल कट करण्यासाठी, जेणेकरून तुमचा फोटो प्रॉपर कट होईल, प्रॉपर HD दिसेल. अशा पद्धतीने अल्ट बटन दाबून धरायचं आहे तुम्हाला. अल्ट बटन दाबून घेतल्यानंतर अशा पद्धतीने कर्सर ज्या साईडला आपला कर्सर फिरन त्या साईडला तुम्ही अशा पद्धतीने करीत जायचं आहे अल्ट बटन दाबून. अशा पद्धतीने तुम्ही अशा न करता, अशा पद्धतीने न करता तुम्हाला सिम्पल मेथड सांगतो. आता डायरेक्ट सरळ रेष टाकायची अशा पद्धतीने, कशा पद्धतीने, अशा पद्धतीने. हवा अशा लई फोटोमध्ये खेळत नाही बसायचं भाऊ. ज्या साईडनं कर्सर जाईल त्या साईडनं नाही फोटो कट करायचा. फोटो कट करण्यासाठी तुम्हाला मिडल बिंदू घेतल्यानंतर अशा पद्धतीने वर करीत जायचं आहे. वर केल्यानंतर अल्ट बटन दाबून अशा पद्धतीने करीत जायचं आहे, जेणेकरून फास्ट फोटो कट होईल. फोटो कट केल्यानंतर अल्ट बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रॉपर फोटो आपला कट होईल. आणि जर तुमचा बिंदू अशा पद्धतीने चुकला, रिटर्न येण्यासाठी कंट्रोल झेड बटन दाबायचं आहे तुम्हाला अशा पद्धतीने, जेणेकरून आपला बिंदू चुकला तर रिटर्न येण्यासाठी बुवा अशा पद्धतीने. अल्ट पसलं बटन तुम्हाला दाबून धरायचं अशा पद्धतीने फोटो हलवण्यासाठी. प्रॉपर मी फोटो कट करून घेतो, मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो कशा पद्धतीने इरेज करतात.
आता सपोज मित्रांनो इथं हाताची मुवमेंट कशा अशा पद्धतीने त्याच पद्धतीने तुम्हाला पेन टूल अप्लाय करायचा आहे, नाहीतर तुम्ही अशा पद्धतीने अप्लाय करशाल. अशा पद्धतीने केल्यानंतर बॅकग्राऊंडमधला PNG आपल्याला अशा पद्धतीने इथं येऊन जाईल. कट केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर फोटो कट करायचा आहे, जेणेकरून थोडा टाईम लागला तरी चालेल, प्रॉपर फोटो कट झाला पाहिजे, जेणेकरून आपलं बॅनरमध्ये बनवताना अडचण नाही आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या फलता अशा पद्धतीने पुढचा बिंदू वाढायचा आहे, म्हणजे जो पुढचा बिंदू आपण पेन टूलचा राईट क्लिक करून अशा पद्धतीने तुम्हाला पुढं वाढायचा आहे. प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर पेन टूल कशा पद्धतीने अप्लाय करायचा ते समजून जाईल. तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे पेन टूलचे, जास्तीत जास्त फोटो कट करायचा आहे, जेणेकरून तुमचा प्रॉपर पेन टूल हातात बसून जाईल. हातात बसल्यानंतर तुमचे पेन टूल फोटो कट करण्यासाठी 5-10 मिनिटात आपला फोटो कट होईल. आता इथं पेन टूल कसा अप्लाय करायचा अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचा आहे. अशा पद्धतीने इथं एक बिंदू घातला की इथं बिंदू घातल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला पुढं वाढायचं आहे. तुम्हाला दाखवतो बा अशा पद्धतीने पहिला बिंदू घातल्यानंतर अशा पद्धतीने बाबा इथं बिंदू घ्यायचा आहे. बिंदू घेतल्यानंतर अशा पद्धतीने वर वाढायचा आहे, जेणेकरून प्रॉपर आपल्याला फोटो कट होईल. असे कट करायचे भावांनो. आता हेअरचा पार्ट आला, हेअरचा पार्ट आल्यानंतर तुम्हाला बिंदू अशा पद्धतीने थोडा पुढे आल्यानंतर तुम्हाला फोटो थोडा झूम आउट करायचा आहे. झूम आउट केल्यानंतर अशा पद्धतीने करायचा आहे आणि पहिला बिंदू अशा पद्धतीने आपण इथं घेऊ. इथं घेतल्यानंतर अल्ट बटन दाबायचं, अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. दुसरा बिंदू अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि पुढं वाढायचा आहे, जेणेकरून आपले प्रॉपर केस त्याच्यामध्ये आले पाहिजे. आल्यानंतर अशा पद्धतीने कट करायचा आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने सिलेक्शन करायचं आहे. सिलेक्शन केल्यानंतर आपण पुढं बघणारच आहोत कशा पद्धतीने बॅकग्राऊंड कट करायचं. सिलेक्शन झाल्यानंतर भावांनो तुम्हाला सिलेक्शन कसं करायचं आहे, पेन टूल अप्लाय झाल्यानंतर सिलेक्शन कसं करायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे माऊसचं. राईट क्लिक केल्यानंतर मेक सिलेक्शन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फेदर 0 ठेवायचं आहे, ओके म्हणायचं आहे. ओके म्हणल्यानंतर लाईन आल्यानंतर तुम्हाला फोटोवर क्लिक करायचं आहे. फोटोवर क्लिक केल्यानंतर कंट्रोल जे बटन दाबायचं आहे, कंट्रोल जे कीबोर्डमधलं. अशा पद्धतीने आल्यानंतर आपल्याला खालची लेअर हाईड करायची आहे. अशा पद्धतीने तुमचा फोटो कट होऊन जाईल. ही पहिली पद्धत आहे. अशा पद्धतीने आपल्याला शॉर्टकट की कीबोर्डमधले तुम्हाला सांगून टाकतो. तुम्हाला keyboard shortcut key control enter button दाबायचं आहे. कीबोर्डमधलं कंट्रोल इंटर बटन दाबल्यानंतर अशा पद्धतीने बॉर्डर येऊन जाईल. बॉर्डर आल्यानंतर परत control shift I, control shift I झाल्यानंतर अशा पद्धतीने येऊन जाईल आणि आपल्याला फोटोवर क्लिक करून डिलीट बटन म्हणायचं आहे. डिलीट बटन म्हणल्यानंतर अशा पद्धतीने फोटो कट होईल. कट झाल्यानंतर तुम्हाला कंट्रोल डी दाबायचा आहे. कंट्रोल डी दाबल्यानंतर बॉर्डर निघून जाईल साईडच्या. अशा पद्धतीने तुम्ही कट करू शकतात. प्रॉपर इमेज आपल्याला HDमध्ये भेटून जाईल. झाल्यानंतर इथं आपल्याला कट करायचं राहिलं तेवढं कट करून घेऊ. मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो.
कंट्रोल इंटर बटन दाबायचं आहे. कंट्रोल इंटर बटन दाबल्यानंतर डिलीट म्हणायचं आहे. डिलीट झाल्यानंतर कंट्रोल डी झाल्यानंतर अशा पद्धतीने आपला प्रॉपर फोटो कट होईल. झाल्यानंतर भावांनो तुम्हाला अशा पद्धतीने फोटो आजचा प्रॉपर कट कशा पद्धतीने केलेला आहे अशा पद्धतीने तुम्हाला दिसून जाईल. व अशा पद्धतीने प्रॉपर आपण कट केलेला आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने प्रॉपर कट करून घ्या, जेणेकरून आपल्याला बॅनरमध्ये अशा पद्धतीने वापरता येईल. जो काही आपली जी काही तुम्ही साईज टाकलेली त्या पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता अशा पद्धतीने. भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला व्हिडिओबद्दल किंवा आपल्या डिझाईनबद्दल काही डाऊट असेल तर आपल्या इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करू शकता, तिथं आपल्याला रिप्लाय भेटून जाईल. 100% तुम्ही मेसेज करू शकता, तिथं आपल्याला 100% रिप्लाय भेटून जाईल. भावांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि आपल्या डिझायनर मित्राला तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बघत राहा आपला चॅनल.